कुस्तीचा मध्यांतर. विनायक शेंडगे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार हवा. प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार हवा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लागणार. माती आखाडा क्रमांक 2 वरती 79 किलो वजन गट प्रेक्षणीय कुस्त्या चालू आहेत.
चालू कुस्तीनंतर अमोल वालगुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि प्रवीण वडगावकर कोल्हापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे.
अजय भोईर, अजय भोईर, आसिफ भाई
वा, एका अटीतटीच्या लढतीमध्ये
Udayraj Garadi Satara red costume, Shailesh Beniwal Jalna blue costume तयार.
सूरज अस्वले विजयी.
अमोल वालगुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि प्रवीण वडगावकर कोल्हापूर निळी पट्टी. 61 किलो वजन गट माती विभाग आकडा क्रमांक 1 वरती कुस्ती लागते.
रणहलगीनं एक प्रसन्न वातावरण निर्माण केलेलं आहे. लाल मातीचं आणि हलगीचे एक अतूट नातं आहे.
रेड अटॅकिंग रेसलर आहे, रिस्क घेतलेली आहे, झोनच्या बाहेर कुस्ती, नो पॉइंट. चॅलेंज कुणी केलंय?
हॅलो आनंद गुंजाळ, सफाई कर्मचारी.
चॅलेंज बंद त्या मागे.
हॅलो स्वयंसेवक,
रिस्क WRESTLING.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ, दीपक इकडे इकडे यायचं माझ्याकडे. सगळेजण यायचे घेऊन, दीप घेऊन यायचे सगळे.
चालू कुस्तीनंतर विनायक शेलगे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
अभिषेक लिमन पुणे जिल्हा विजय. Udayraj Garde Satara, Shailesh Biniwal Jalna first call.
उगवत्या सूर्यनाराची सोनेरी किरण या सोन्यासारख्या स्पर्धेवरती पडलेली आहे आणि ही स्पर्धा अधिकच उजळून दिसायला लागलेली आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रमोद काले जालना विजय, विनायक शेलगे पुणे जिल्हा
कोसाप चॅलेंज त्यांचं पाहिलंय, स्कोर नाहीये, ज्युरींनी सांगितलंय काउंटर चॅलेंज ऍक्सेप्ट केलं जात नाही.
लाल पट्टीमध्ये,
बसा खाली.
प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. कोच प्रॉपर किटमध्ये यायचं आपण. पैलवान येताना ओळखपत्र घेऊन या, जाताना ओळखपत्र घेऊन जा.
पुढील कुस्ती Pandurang Mane Sangli red costume, Aniket Shirsat Akola blue costume मध्ये तयार.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने एक चांगला निर्णय घेतला आहे. ज्या जिल्ह्याचा पलवान येतोय त्या जिल्ह्याचे तांत्रिक अधिकारी नसणार आहेत. आकडा क्रमांक माथ्या आकडा क्रमांक 2 वरती पुणे विरुद्ध कोल्हापूर अशी लढत चालू आहे. तर पुणे जिल्ह्याचाही तांत्रिक अधिकारी नसणार आहेत, कोल्हापूर जिल्ह्याचे तांत्रिक अधिकारी नसणार आहेत, सांगली जिल्ह्याचे, सोलापूर जिल्ह्याचे, हे दोन जिल्हे सोडून बाहेरच्या जिल्ह्याचे तांत्रिक अधिकारी असणार आहेत.
पंच म्हणून सुभाष गिरडे मुंबई.
चालू कुस्तीनंतर 79 किलो वजन गट माती विभाग संदीप गायकवाड पुणे शहर लाल पट्टी आणि संदेश शिपकुले सातारा निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय.
आखाडा प्रमुख नितीन शिंदे सर सांगली.
79 किलो वजन गट माती विभाग चालू कुस्तीनंतर आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय.
साईड पंच म्हणून सांगेरी सर आणि ज्युरी कमिटी शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेवजी बडरे. 1 मिनिट 20 सेकंदामध्ये चितपटीने विजय. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रताप माने कोल्हापूर निळेपट्टी विजय झालेला आहे. उत्कृष्ट शेळके कोल्हापूर लाल पट्टीमध्ये चला. नाता पवार सांगली निळ्या पट्टीमध्ये चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये अमोल वालगुडे पुणे जिल्हा लालपट्टी विजय. 79 किलो वजन गट संदीप गायकवाड पुणे शहर लाल पट्टी आणि संदेश शिपकुले सातारा निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती आता लगेच कुस्ती लागेल.
एक प्रेक्षणीय लढत माथ्याकडा क्रमांक 2 वरती 79 किलो वजन गट.
निळ्या कुस्तीगिरानं ग्राउंड रेसलिंग पर्यंत कुस्तीगीर टच झालाय आणि भारंदाज clear 2 point. Challenge loss +1 करा.
चालू कुस्तीनंतर विनायक शिंदे बीड लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. मोशीद शेख सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
अरे रेडला एक जाईल ना.
चालू कुस्ती.
हा, चला सुरू करा कुस्ती.
संदीप गायकवाड पुणे शहर पहिला पुकार, संदेश शिपकुले सातारा पहिला पुकार. 79 किलो वजन गट माती विभाग. कुस्ती लागते संदीप गायकवाड पुणे शहर लाल पट्टी आणि संदेश शिपकुले सातारा निळी पट्टी, 79 किलो वजन गट माती विभाग. पैलवानांनी दोन्ही पायामध्ये फीत बांधायचे, रेड आणि ब्ल्यू.
चालू कुस्तीनंतर अमोल सरगर मुंबई उपनगर लाल पट्टी आणि रवी यजमाळकर वाशिम निळ्या पट्टीमध्ये माती आकडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी आणि या भारत मातेचे 52 देशामध्ये प्रतिनिधित्व करणारे आंतरराष्ट्रीय पंच आदरणीय प्राध्यापक गणेशजी गुंसर मात्याकडे क्रमांक 2 वरती चॅलेंज आलेलं आहे.
खड्या स्थितीमध्ये दोन्ही पाय बाहेर गेलेले आहेत. Step out, 1 point, challenge lost.
संपलेल्या कुस्तीमध्ये नाथा पवार सांगली विजय. अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये चला, विरुद्ध मोजिद शेख सोलापूर निळ्या पट्टीमध्ये चला. अजून एक प्रेक्षणीय लढत मात्या क्रमांक 2 वरती 79 किलो वजन.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कॉस्ट्यूम धारण केले संदीप लटके अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
अतिशय प्रेक्षणीय अशी ही लढत आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.
शोभा मगर सोलापूर लाल कॉस्ट्यूम मध्ये या.